नमस्कार, स्वागत आहे तुमचा माझ्या या मालिकेत मी, तुम्ही आणि महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
हा हा चौथा भाग. भाजपा हा पैशांचा खेळ खेळतो. त्यांच्याकडे खूप पैसा आहे. इलेक्ट्रल बॉन्ड याच्या मार्फत खूप पाचशे हजार कोटींचा पैसा आहे त्यांना. आणि prime minister P M care fund कोविडच्या काळात हा ट्रस्ट बनवला गेला होता. हा का बनवला गेला होता? कारण कोविडच्या काळात लोकांना मदत होईल या या लुभावण्या विचाराने लोकांना पीएम केअर फंडला पैसे द्यायला सांगितले. भारताचे सगळे सार्वजनिक उपक्रम त्यांच्या मार्फत पैसा पीएम केअर फंडला गेला आणि मोठे मोठे कलाकार, मोठे मोठे कंपन्यांनी पीएम केअर फंडला मोठा पैसा दिला. पण किती पैसा गोळा झाला तुम्हाला नाही माहित पडेल, कारण तो एक ट्रस्ट आहे, प्रायव्हेट ट्रस्ट, निजी ट्रस्ट, आणि याचा हिशोब तुम्हाला माहीत पडणार नाही. आणि त्या ट्रस्टचे कोण कोण वारसदार कोण आहेत, तर ट्रस्टी कोण कोण आहेत? आपले नरेंद्र modi, अमित शाह, निर्मला सीतारामन आणि आमचे रक्षामंत्री राजनाथ सिंग, असं मोठे नेत्यांचे नाव आहे. अनेक असतील, जास्त काही माहीत नाही त्यावर. तो पीएम केअर फंड त्यांच्या त्याच्या माग आत पैसा किती कोणाला माहीत नाही. कोविडला किती पैसा खर्चा केला तो पण कोणाला माहीत पडणार नाही. इलेक्ट्रल बॉन्ड तो सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी असंविधानिक बोलला. असंविधानिक पैसा म्हणजे इलिगल पैसा आहे, पण पैशांवर रोख नाही ठेवली. ते पैसे आहेत भाजपकडे. भाजपनी या अकरा वर्षात स्वतःचा मोठा सेव्हन स्टार दप्तर बांधला. तुमच्यासाठी किती प्रकल्प बांधलेत, किती युनिव्हर्सिटी बांधलेत, किती शाळा बांधलेत, त्यांचा आपल्या महाराष्ट्राच्या एका राज्यसभाच्या सदस्यांनी कुमार केतकर यांनी विचारलं आणि त्या जवाबी त्याचा जबाब असा आला, असा उत्तर आला, एकही नाही. भाजपच्या सरकारने मुंबईत असलेले दोन युनिव्हर्सिटी त्याचं नाव बदललं. नवीन काय बद-, नवीन काय युनिव्हर्सिटीज बांधल्या नाहीत, पण ते जगभरात बोलत सुटले की त्यांनी एवढे आहे त्यांचा व्हिडिओ, एवढे युनिव्हर्सिटी बांधले, एवढी शाळा बांधली आणि बाहेरचे आपले एन आर आय खुश होत आहेत की भारतात खूप परिवर्तन होतंय. भाजपा हा दंग्यांवर जगतो, दंगे करतो, दंगेच दंगे, दंग्यावर ह्याचं सगळं काही चालत आहे. तुम्हाला एका प्रदेशाला दुसऱ्या प्रदेशाशी लढवतात, एका धर्माला दुसऱ्या धर्माशी लढवतात, एका जातीला दुसऱ्या जातीशी लढवतात. आता तुम्ही हा, अ, प्रसंग ऐकलाच असेल, कॅनडाला शीख आणि काही गैर शीख ते पंतप्रधान आणि अमित शाह त्यांचे गृहराज्याचे व्यक्ती होते, त्यांनी शिखांशी लढाई लढली. मी हे का सांगतोय? मी भाजपाचा, modi आणि शहाच्या भाजपाचा चारित्र्य सांगतो. आणि का ते कारण हे दोघे आजची भाजप ते दंगा करवावून दंग्यावर जगतायत. महाराष्ट्रात गुजराती बनाम मराठी, युपीत गुजराती बनाम युपी, कन्नडात त्या कॅनडात गुजराती बनाम शीख, सगळ्या जागा दंगे करवतायत आणि लोकांना हिंदू हिंदू म्हणून घाबरवतायत. आपल्या देशाची संस्कृती खूप महान आहे. या देशाची संस्कृतीमुळे आपण ओळखले जातो. या देशाचं नाव आपल्या संस्कृतीमुळे आहे. हे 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 कांड वगैरे करून आपली संस्कृती खूप खराब होत चालली आहे. एकामेकांशी दोन हजार चौदाच्या येताच यांची सरकार येताच घराघरात फाट पडले, भावाभावात दुरी झाली. यांनी असा विष घालवलाय लोकांच्या की लोकी आपसात बोलत नाही, मित्रांच्या आपसात भांडणं झाले, भावांच्या परिवारांच्या आपसात भांडणं झाली. त्या पक्षांनी लोकांच्या घरी आगी लावल्या, समाजात आगी लावल्या, प्रदेशात आगी लावल्या, सगळी जागा आग लावताय. आणि तुम्ही maharashtra प्रदेश त्यांच्या सुपूर्द करणार आहात जो तुमचा फायदा घेऊन आपल्या गृहराज्याला फायदा देतायत. ते तुमचं भलं करणारही नाही, कधीही करणार नाही. तुमचा फायदा घेतायत, महाराष्ट्राचा नुकसान करतायत. आणि मराठी माणसाला हे समजायला पाहिजे की महाराष्ट्राचा नुकसान करून maharashtra हा शिवाजी राजे यांचा राज्य, त्यांचा पुतळा तुटला की नाही विचारतो कोण? कोणीही विचारत नाही. त्यांचा अपमान, एवढा अपमान झाला तरी पण मराठी माणसाला हे समजत का नाही की एवढा करप्शन ह्या सरकारने केलाय. दोन हजार चौदा पासून आजपर्यंत केंद्र सरकारनी आणि या राज्य सरकारनी दोन हजार चौदा पासून हा राज्य सरकार यांच्या हाती होता. अडीच वर्ष वगळले जे महाविकास आघाडीचे होते, त्यानंतरही हा राज्य त्यांच्या हाती होता. त्यांनी कुठेही टोल बंद करायला काहीही प्रयोजन केले नाही. पण लोकसभेला त्यांना कमी जागा भेटल्या म्हणून त्यांनी वेगवेगळ्या स्कीम आणल्या, बहीण लाडकी बहीण आणि टोल मुक्त. ते टोल मुक्त करणार होते महाराष्ट्राला. दोन हजार चौदाला फडणवीस बोलले होते टोल मुक्त maharashtra, पण आजही टोल मुक्त maharashtra नाही. आज फक्त मुंबई टोल मुक्त झालाय, पण ते पण कधीपर्यंत? तुम्हाला पेट्रोल डिझेल केवढा महाग पडतोय. टोल मुक्त झालाय तरी पण केंद्र सरकारला फायदाच फायदा आहे. केंद्र सरकारने खूप फायदे केले स्वतःचे तुमच्या बळावर. त्यांनी विमानतळ आणि असे काही खूप मोठे मोठे कारोबार त्या स्वतःच्या मित्रांना देतायत. धारावीची जागा त्या स्वतःच्या मित्राला देतायत. आणि तुम्हाला हे कळत का नाही? महाराष्ट्राची जागा त्यांनी इकडे तिकडे त्या तिकडे खूप लोकांना दिली आहे. विमानतळ नवा नवीन नवी मुंबईला, तो पण विमानतळ अडाणीलाच, स्वतःच्या मित्राला. कारोबार झालेच पाहिजे, पण एका कारोबारीला कारोबार भेटला की तो खूप खतरनाक आहे, हा तुम्हाला समजायला पाहिजे. मराठी अस्मिता जगवा. शिवाजी राजे यांनी महाराष्ट्राला जगायला शिक, गुलामगिरी नाही शिकवली. जागा उठा, गुलाम म्हणू नका, गुलाम बनू नका.
जागा, महाराष्ट्राची अस्मिता आणि भाजपाचा चरित्र समजा. त्या चरित्राला मत देऊ नका. आणि भाजपासोबत असलेली कुठलीही युती असेल ती युती अनैसर्गिक आहे. हा, अनैसर्गिक आहे ते समजा. पुढे तुमची मर्जी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.